आकाची संपत्ती पाहून डोळे विस्फारतील. यासाठीने वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीचा कच्चा चिठ्ठा बाहेर काढला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक नंबरचा आरोपी असणारा वाल्मिक कराड याच्याशी जवळची संबंध असलेले धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला होता आणि त्यानंतर आता संपत्तीचं सगळं विवरण एस आय टीने बाहेर काढलेलं आहे. त्या संदर्भाने आज आपण माहिती जाणून घेणार आहोत, बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विशेष तपास पथकाने म्हणजेच एस आय टीने वाल्मिक कराड याच्या नावावर असलेल्या कोट्यावधी रुपयांच्या मालमत्तेचा तपशील हा समोर आणलेला आहे, ज्यामध्ये शेती, प्लॉट, गाळे आणि इतर मालमत्तांचा समावेश आहे. याची यादी एबीपी माझाच्या हाती लागलेली आहे. वाल्मिक कराड याची सगळी प्रॉपर्टी जप्त करण्यासाठीचा एस आय टीच्या वतीने कोर्टामध्ये अर्ज करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराड याची पत्नी मंजिरी, मुलगा श्री गणेश यांच्या नावावरही काही प्रॉपर्टी आहे. ही सगळी प्रॉपर्टी दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस मध्ये खरेदी करण्यात आली आहे. तर काही मालमत्तांचे बँकाकडे गहाणखत केलेलं आहे. तर कुठे कुठे काय काय प्रॉपर्टी आहे ते देखील जाणून घेऊयात. केज शहरात नगरपंचायत झोन क्रमांक एक पॉईंट पंधरा, सर्वे क्रमांक दोनशे पंधरा ऑब्लिक सहा, क्षेत्रफळ दोन हजार पाचशे चौरस फूट, त्यात दोनशे बत्तीस पॉईंट सव्वीस चौरस मीटर आर सी सी बांधकाम, क्षेत्र एकोणसत्तर दशांश अठ्याहत्तर चौरस मीटर हे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी खरेदी करण्यात आलं आहे. याची तत्कालीन किंमत एक कोटी एकोणसत्तर लाख आहे. दगडवाडी विभागात शेतजमीन खरेदी केली आहे एकतीस एक दोन हजार वीस रोजी, ज्याची किंमत अठ्ठेचाळीस लाख सव्वीस हजार इतकी असल्याचं सांगितलं जात आहे. मौजे तड-, तडोळी येथील जमीन गट नंबर ब्याऐंशी मधील ही जमीन आहे. एकूण क्षेत्र बारा हेक्टर दहा एकर एवढं आहे. दोन हजार तेवीस रोजी ही जमीन खरेदी करण्यात आलेली आहे. तत्कालीन किंमत ही पाच लाख चौऱ्याऐंशी हजार इतकी सांगितली जाते. शेतजमीन कोरडवाहू मौजे परळी वैजनाथ, तालुका परळी वैजनाथ येथील महानगरपालिका कक्ष बाहेरील स त्रेसष्ट ऑब्लिक दोन मधील एकूण क्षेत्र तीन हेक्टर अकरा आर पैकी एक हेक्टर नव्वद आर खरेदी केली गेली. खरेदीचा दिनांक होता सात आठ दोन हजार चोवीस आणि खरेदीची किंमत होती पंचवीस लाख पस्तीस हजार रुपये. उस्मानाबाद जनता सहकारी बँक परळी वैजनाथ यांच्याकडे तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी पाच कोटी पन्नास लाख रुपयांसाठी काही प्रॉपर्टी गहाणखत म्हणून करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडचं गहाणखत असलेल्या मालमत्ता कोणत्या आहेत ते देखील जाणून घेऊयात. Residential property Masahebnagar Ambajogai road Parli, survey number सव्वीस, प्लॉट नंबर दहा आणि अकरा मध्ये एकूण तीनशे ऐंशी दशांश सत्याहत्तर स्क्वेअर मीटर, चारशे अठरा दशांश शहाण्णव square metre R C C बांधकाम.
दुसरी आहे दगडवाडी तालुका परळी येथे Walmik Karad stone crusher unit आहे. तिसरा आहे पांगरी तालुका परळी जिल्हा बीड येथील ओपन लँड प्रॉपर्टी आहे. उस्मानाबाद जनता सहकारी बँक यांच्याकडे चार बारा दोन हजार एकोणावीस रोजी दोन कोटी सदुसष्ट लाख रुपयांसाठी पाच प्रॉपर्टी गहाणखत म्हणून ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यातली पहिली आहे stone crusher with industrial N A property गट गट क्रमांक एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, दगडवाडी तालुका Parli Vaijnath. Residential property C T S number बेचाळीस झिरो पाच पंचेचाळीस अडोतीस, अंबेजोगाई नाका, मासाहेबनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. तिसरे आहे ॲग्रिकल्चर ओपन लँड प्रॉपर्टी आहे गट नंबर सत्तावन्न मध्ये पांगरी तालुका परळी जिल्हा बीड येथे. चौथी आहे वैजनाथ ॲग्रिकल्चर लँड प्रॉपर्टी आहे गट नंबर सत्याहत्तर मध्ये प पांगरी या ठिकाणी आहे, तालुका आहे परळी, जिल्हा बीड. पाचवी आहे ॲग्रिकल्चर ओपन लँड प्रॉपर्टी आहे गट नंबर दोनशे सत्तावन्न मध्ये, ही आहे पांगरी तालुका परळी जिल्हा बीड येथे. तर एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी दगडवाडी गावामध्ये सत्तावन्न सत्तर प्रति आर प्रमाणे अठ्ठेचाळीस लाख सव्वीस हजार रुपयांची जमीन खरेदी करण्यात आलेली आहे. तर वाल्मिक कराड याच्या पत्नीच्या नावावर संपत्ती किती आहे ते देखील जाणून घेऊयात. वाल्मिक कराड याच्या पत यांची पत्नी मंजिरी मंजिरी कराड यांच्या नावावर किती प्रॉपर्टीचे कागदपत्र एस आय टीला मिळाली आहे त्यावर एक नजर टाकूयात. जिरायती जमीन मौजे वडगाव तालुका परळी या ठिकाणी गट नंबर दोन हजार तीन मध्ये क्षेत्रफळ अकरा हेक्टर पाच आर पैकी एक हेक्टर एकोणऐंशी आर जमीन खरेदी केली गेली. खरेदीचा दिनांक होता अकरा सात दोन हजार चोवीस आणि ही तेरा लाख पंधरा हजार रुपयाला खरेदी करण्यात आली होती. वडगाव गट नंबर दोनशे त्रेपन्न मध्ये तालुका परळी जिल्हा बीड येथे अकरा पॉईंट पाच आर पैकी तीन पॉईंट चौसष्ट आर जमीन खरेदी केली गेली. याची किंमत होती एक लाख सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये. वाल्मिक कराड यांचा मुलगा श्री गणेश कराड याच्यावरही याच्या नावावरही काही जमीन एस आय टीला तपासात उघड झाली आहे. शिरसाळा गावामध्ये जमीन आहे, गट क्रमांक दोनशे सदुसष्ट मधील खुला प्लॉट आहे नंबर दोन, एकूण क्षेत्रफळ पाचशे एक्क्याऐंशी चौरस मीटर. तर दोन हजार तेवीस एक तीन दोन हजार तेवीस रोजी ही जमीन खरेदी करण्यात आली. त्याची किंमत सात लाख चाळीस हजार इतकी असल्याचं सांगितलं जात आहे. तर वरील सगळ्या किमती या रेडी रेकनर दराप्रमाणे तत्कालीन खरेदी खतात दिलेल्या आहेत. या मालमत्तांची किंमत आजच्या आजच्या बाजारभावापेक्षा खूप जास्त प्रमाणात असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही कोट्यावधींची प्रॉपर्टी एस आय टीने वाल्मिक कराड याची बाहेर काढलेली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.